नमस्कार. आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत जो हुशारी या शब्दाची व्याख्याच बदलून टाकतो. म्हणजे बघा, मानसशास्त्रज्ञ हॉवर्ड गार्डनर यांनी एक असा क्रांतिकारक सिद्धांत मांडलाय ज्याने बुद्धिमत्तेकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच पूर्णपणे बदलू शकतो. याला म्हणतात बहु बुद्धिमत्ता सिद्धांत. आणि हा सिद्धांत आपल्याला फक्त स्वतःलाच नाही, तर इतरांना समजून घेण्यासाठी एक अगदी नवी नजर देतो.
कधी स्वतःला विचारलंय, मी हुशार आहे का? हा प्रश्न ऐकायला खूप साधा वाटतो, नाही का? पण याचं उत्तर हो किंवा नाही इतकं सरळ नाहीये. गार्डनर यांच्या सिद्धांतानुसार गंमत अशी आहे की कदाचित आपण सगळेच हुशार आहोत, फक्त प्रत्येकाची हुशारीची जागा वेगळी आहे. आपली जी जुनी पद्धत आहे ना हुशारी मोजायची, तीच कुठेतरी कमी पडते. चला, आज नेमकं हेच काय आहे ते समजून घेऊया. तर बघा, इथे दोन विचारप्रवाह आहेत. एकीकडे आहे आपला पारंपरिक विचार, जो बुद्धिमत्तेला एकाच फुटपट्टीने मोजतो, ती म्हणजे आपला I Q score. हा विचार फक्त दोन गोष्टींवर जास्त भर देतो, भाषा आणि गणित. पण याच्या अगदी विरुद्ध हॉवर्ड गार्डनर काय म्हणतात माहितीये? ते म्हणतात, बुद्धिमत्ता म्हणजे एकच गोष्ट नाही, तर तिचे अनेक वेगवेगळे प्रकार आहेत. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे प्रत्येक माणसामध्ये या वेगवेगळ्या बुद्धिमत्तांचे एक युनिक कॉम्बिनेशन असतं. यामुळे काय होतं, तर माणसाच्या वेगवेगळ्या टॅलेंटला महत्त्व मिळतं.
तर ही क्रांतिकारक कल्पना आली तरी कुठून? गोष्ट आहे एकोणीसशे त्र्याऐंशी सालची. हॉवर्ड गार्डनर यांनी त्यांचं एक प्रसिद्ध पुस्तक लिहिलं, Frames of Mind: The Theory of Multiple Intelligences. याच पुस्तकात त्यांनी पहिल्यांदा हा सिद्धांत मांडला. त्यांनी थेट आय क्यूच्या संकल्पनेलाच आव्हान दिलं आणि सांगितलं की बुद्धिमत्ता ही काही जन्मापासून ठरलेली नसते, ती वाढू शकते, विकसित होऊ शकते.
गार्डनर यांनी बुद्धिमत्तेची इतकी सुंदर आणि सोपी व्याख्या केली आहे. ते म्हणतात, बुद्धिमत्ता म्हणजे समस्या सोडवण्याची किंवा आपल्या समाजात उपयोगी पडतील अशा गोष्टी निर्माण करण्याची क्षमता. याचा अर्थ अगदी स्पष्ट आहे, नाही का? हुशारी म्हणजे फक्त पुस्तकं पाठ करणं नाही, तर आपल्या ज्ञानाचा वापर करून जगातल्या खऱ्या समस्या सोडवणं किंवा काहीतरी नवीन आणि महत्त्वाचं तयार करणं.
मग आता प्रश्न येतो की या वेगवेगळ्या बुद्धिमत्ता आहेत तरी कोणत्या? बरं, गार्डनर यांनी सुरुवातीला सात प्रकार सांगितले होते आणि नंतर त्यात अजून दोन जोडले, म्हणजे एकूण नऊ प्रकार. चला, आता आपण एक एक करून या सगळ्या प्रकारांना जवळून बघूया आणि बघा, यात कुठेतरी आपल्याला आपली स्वतःची हुशारी नक्कीच सापडेल.
पहिला प्रकार आहे भाषिक बुद्धिमत्ता. सोप्या भाषेत सांगायचं तर शब्दांची ताकद. ज्या लोकांमध्ये ही बुद्धिमत्ता असते ना, ते भाषेचा खूप प्रभावीपणे वापर करतात. म्हणजे बोलण्यातून, लिखाणातून आपले विचार अगदी अचूकपणे मांडू शकतात. लेखक, कवी, वकील किंवा जे उत्तम भाषण देतात ते सगळे याच बुद्धिमत्तेची उत्तम उदाहरणं आहेत.
दुसरा प्रकार आहे तार्किक गणितीय बुद्धिमत्ता. ह्याला आपण नंबर स्मार्ट किंवा रिझनिंग स्मार्ट असंही म्हणू शकतो. ही बुद्धिमत्ता म्हणजे काय, तर तर्क लावून विचार करणं, आकडेमोड करणं आणि कोणत्याही गोष्टीचा वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार करणं. वैज्ञानिक, गणितज्ञ, इंजिनियर्स यांच्यामध्ये ही बुद्धिमत्ता प्रामुख्याने दिसते. आपल्या ज्या पारंपरिक I Q taste आहेत ना, त्या ह्याच बुद्धिमत्तेवर जास्त लक्ष देतात.
तिसरा प्रकार आहे सांगीतिक बुद्धिमत्ता. आता हे फक्त गाणी आवडण्यापुरतं नाहीये, तर सूर, ताल, लय या सगळ्या गोष्टी ओळखण्याची, त्यातून नवीन काहीतरी निर्माण करण्याची ही एक खोलवरची क्षमता आहे. गायक, संगीतकार, संगीत दिग्दर्शक यांच्यात ही बुद्धिमत्ता अगदी नैसर्गिकरित्या असते.
चौथा प्रकार आहे शारीरिक गतिशास्त्रीय बुद्धिमत्ता, म्हणजे बॉडी स्मार्ट. ही एक अशी अद्भुत क्षमता आहे जिथे आपण आपल्या शरीराच्या हालचालींवर अचूक नियंत्रण ठेवून आपले विचार किंवा भावना व्यक्त करतो. एखाद्या खेळाडूची चपळाई बघा किंवा डान्सरचे हावभाव. इतकंच काय, एका सर्जनच्या हातांची स्थिरता, या सगळ्यामध्ये याच बुद्धिमत्तेचा वापर दिसतो.
पाचवा प्रकार आहे दृश्य अवकाशीय बुद्धिमत्ता, ज्याला आपण पिक्चर स्मार्ट म्हणू शकतो. म्हणजे काय, तर मनातल्या मनात चित्र तयार करण्याची, आकार, रंग, दिशा यांची कल्पना करण्याची क्षमता. याच बुद्धिमत्तेच्या जोरावर चित्रकार कॅनव्हासवर जादू करतात आणि आर्किटेक्ट कागदावर मोठमोठ्या इमारती उभ्या करतात.
सहावी बुद्धिमत्ता आहे आंतरवैयक्तिक बुद्धिमत्ता किंवा सोप्या भाषेत पीपल स्मार्ट. ही क्षमता आहे इतरांना समजून घेण्याची. त्यांचे विचार काय आहेत, त्यांच्या भावना काय आहेत, ते असं का वागत आहेत, हे सगळं समजून घेण्याची आणि त्यांच्यासोबत मिळून मिसळून काम करण्याची ही ताकद आहे. चांगले शिक्षक, नेते, समुपदेशक यांच्यात हा गुण आपल्याला सहज दिसतो.
आणि आता याच्या अगदी विरुद्ध सातवा प्रकार आहे, तो म्हणजे आत्मवैयक्तिक बुद्धिमत्ता. याला सेल्फ स्मार्ट म्हणता येईल. ही आहे स्वतःच्या आत डोकावून बघण्याची क्षमता. आपल्या स्वतःच्या भावना, आपली ताकद, आपल्या मर्यादा, आपली स्वप्न हे सगळं ओळखण्याची ताकद. तत्वज्ञ आणि विचारवंत याच बुद्धिमत्तेचा वापर करून स्वतःला आणि जगाला समजून घेण्याचा प्रयत्न करत असतात.
आठवी आहे नैसर्गिक बुद्धिमत्ता, म्हणजे निसर्गाला समजून घेण्याची क्षमता. निसर्गातले वेगवेगळे घटक म्हणजे प्राणी, वनस्पती, हवामान यांच्यातले छोटे छोटे फरक ओळखणं आणि त्यांच्यातला संबंध समजून घेणं. वनस्पतीशास्त्रज्ञ, पर्यावरणवादी, अगदी आपल्या शेतकऱ्यांमध्ये सुद्धा ही बुद्धिमत्ता खूप विकसित झालेली दिसते.
आणि नववी, सगळ्यात गहन बुद्धिमत्ता, अस्तित्ववादी बुद्धिमत्ता. ही बुद्धिमत्ता आपल्याला आयुष्याच्या मोठ्या प्रश्नांकडे घेऊन जाते. जीवनाचा अर्थ काय? मृत्यू म्हणजे काय? आपण इथे का आलो? यासारख्या खोल प्रश्नांवर विचार करायला लावणारी ही बुद्धिमत्ता आहे. तत्वज्ञ, धर्मगुरू आणि समाजसुधारक यांच्यात ही चिंतनशील बुद्धिमत्ता आढळते.
ओके, तर आता आपण ह्या नऊ प्रकारच्या बुद्धिमत्ता पाहिल्या, पण आता खरा प्रश्न हा आहे की या सगळ्या माहितीचा आपल्याला रोजच्या आयुष्यात, विशेषतः शिक्षणात काय उपयोग? खरं तर गार्डनर यांच्या या सिद्धांतामध्ये शिक्षण पद्धतीला बदलण्याची खूप मोठी ताकद आहे.
हा सिद्धांत आपल्याला एक खूप महत्वाची गोष्ट सांगतो की प्रत्येक विद्यार्थी एकाच प्रकारे शिकत नाही. त्यामुळे वर्गात फक्त लेक्चर देण्याऐवजी वेगवेगळ्या पद्धती वापरल्या पाहिजेत. उदाहरणार्थ, ज्या विद्यार्थ्यांमध्ये भाषिक बुद्धिमत्ता आहे त्यांच्यासाठी वादविवाद स्पर्धा किंवा लेखनाचे उपक्रम छान चालतील, तर ज्यांच्यात शारीरिक बुद्धिमत्ता आहे त्यांच्यासाठी प्रॅक्टिकल्स किंवा रोल प्ले जास्त परिणामकारक ठरेल. शिक्षकांनी अशा वेगवेगळ्या बुद्धिमत्तांना चालना दिली तर प्रत्येक विद्यार्थ्याला शिकायला मदत होऊ शकते.
पण बघा, जसं प्रत्येक चांगल्या गोष्टीला दोन बाजू असतात, तसंच गार्डनर यांचा सिद्धांतावरही काही टीका झालीय. त्यामुळे दोन्ही बाजू समजून घेण्यासाठी आपण याचे फायदे आणि यावर घेतले जाणारे आक्षेप दोन्हीवर एक नजर टाकूया.
ह्या सिद्धांताचे फायदे तर अगदी स्पष्ट आहेत. यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला स्वतःच्या ताकदीची जाणीव होते, शिक्षणात क्रिएटिव्हिटीला वाव मिळतो आणि शिकण्याची प्रक्रिया जास्त इंटरेस्टिंग बनते. पण त्याचवेळी टीकाकार म्हणतात की या सिद्धांताला म्हणावा तसा वैज्ञानिक पुरावा नाहीये. या बुद्धिमत्ता मोजायच्या कशा हे अवघड आहे आणि शाळांमध्ये हे सगळं लागू करणं खूप वेळखाऊ आणि किचकट असू शकतं. तर मग या सगळ्या चर्चेमधून आपण घरी काय घेऊन जायचं? या सगळ्याचा शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे? गार्डनर यांच्या सिद्धांताने आपल्याला एक पूर्णपणे नवीन दृष्टिकोन दिलाय. त्यानुसार महत्त्वाचा प्रश्न हा नाहीये की एखादी व्यक्ती हुशार आहे की नाही,
तर खरा प्रश्न हा आहे की ती व्यक्ती कशी हुशार आहे. हा सिद्धांत आपल्याला आठवण करून देतो की प्रत्येकामध्ये कोणती ना कोणती तरी विशेष बुद्धिमत्ता असतेच, फक्त तिला ओळखून योग्य संधी द्यायची गरज असते. कोणी शब्दांमध्ये हुशार असतं, कोणी आकड्यांमध्ये, कोणी रंगांमध्ये, तर कोणी इतरांच्या भावना समजण्यात.
आणि जाता जाता एक विचार नक्की करा. विचार करा की जर आपल्या शाळा, आपल्या ऑफिसेस आणि आपल्या समाजाने या सगळ्या प्रकारच्या बुद्धिमत्तांना समान महत्त्व दिलं तर किती मोठे आणि सकारात्मक बदल घडू शकतील. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या स्वतःमध्ये या हुशारीचं कोणतं युनिक मिश्रण आहे, कारण स्वतःची ताकद ओळखणं हेच तर यशस्वी होण्याचं पहिलं पाऊल आहे. यावर नक्की विचार करा.